कसारा येथे पंचवटी एक्सप्रेसची कपलिंग तुटली. मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसची कपलिंग तुटल्याने इंजिन व एक बोगी गेली पुढे. मनमाड-मुंबई-पंचवटी एक्सप्रेस या गाडीने कसारा रेल्वे स्थानक सोडल्यावर कपलिंग तुटल्याने इंजिन व एक बोगी मुंबईच्या दिशेने निघाली. काही अंतरावर गेल्याने इंजिन व एक बोगी थांबली. यावेळी प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या पंचवटी एक्सप्रेस ट्रेनचे कपलिंग तुटल्यामुळे काही डबे इंजनपासून वेगळे झाले आहेत. दरम्यान या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. पंचवटी एक्सप्रेसमधून हजारो चाकरमानी मनमाड ते मुंबई असा दररोज प्रवास करून ये जा करत असतात. इंजन चालकाने थोड्या अंतरावर गाडी थांबवल्याने पुढील धोका टाळला. स्थानिक रेल्वे कर्मचाऱ्यांनी तातडीने धाव घेत डबे जोडून पंचवटी एक्सप्रेस पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात आली आहे. Awaaz N News Marathi, Kasara.